Bhartiy Savidhan Ani Lokshahi Marathi निबंध. भारत हा विविधतेत एकता या तत्वावर अवलंबून राहिलेला देश आहे. या विविधतेत एकत्रीकरण आणि देशाचे यशस्वी शासन हे भारतीय संविधान आणि लोकशाही या दोन आधारस्तंभावर अवलंबून आहे. भारतीय संविधान हा केवळ कायद्याचा एक संग्रह नसून तो एक जिवंत दस्तऐवज आहे. तो देशाच्या लोकशाहीचे मार्गदर्शन आणि संरक्षण करतो. संविधानाशिवाय लोकशाही अस्तित्वात येणे किंवा टिकून राहणे शक्य नाही. भारतात संविधान हाच लोकशाहीचा पाया आणि लोकशाही हे संविधानाचे उद्दिष्ट आहे. लोकशाहीचा पाया. भारतीय संविधान ही जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधान सभेने तयार केलेले हे संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारले गेले आणि 26 जानेवारी 1950 रोजी ते अस्तित्वात आले. संविधानाने भारताला एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य म्हणून घोषित केले. त्यातील प्रत्येक शब्द भारतीय लोकशाहीचे स्वरूप ठरवतो. सार्वभौम, भारतावर बाहेरच्या कोणत्याही सत्तेचे अधिराज्य नाही. समाजवादी, समाजात आर्थिक आणि सामाजिक समानता निर्माण करणे. धर्मनिरपेक्ष, सर्व धर्मांना समान दर्जा आणि आदर, कोणत्याही एका धर्माला राज्याश्रय नाही. लोकशाही, शासनावर लोकांचे लोकांद्वारे चालवले जाणारे शासन. गणराज्य, राज्यप्रमुख राष्ट्रपती एक निवडून आलेला प्रतिनिधी आहे. वंश परंपरागत नाही. संविधानातून अंगीकारलेली लोकशाहीची तत्वे. भारतीय संविधानाने लोकशाहीची अनेक मूलभूत तत्वे अंगीकारली आहेत. 18 वर्षावरील प्रत्येक नागरिकाला धर्म, जात, लिंग, शिक्षण किंवा संपत्तीच्या चौकटीशिवाय मतदानाचा अधिकार आहे. हे लोकशाहीचे सर्वात शक्तिशाली साधन आहे. मूलभूत हक्क. संविधानाच्या तिसऱ्या भागांमध्ये नागरिकांना 6 मूलभूत हक्क दिलेले आहेत. हे हक्क लोकशाहीचे रक्षण करतात आणि कोणत्याही अन्यायाविरुद्ध नागरिकांना शक्ती देतात. राज्य धोरणाची मार्गदर्शन तत्वे. संविधानाच्या चौथ्या भागातील ही तत्वे सरकारला अशा धोरणांची अंमलबजावणी करण्यास सांगतात ज्यामुळे सामाजिक आणि आर्थिक लोकशाही स्थापन होईल. कायद्याचे शासन. संविधान हे देशाचा सर्वोच्च कायदा आहे. देशात कायद्याचे शासन आहे आणि सर्व नागरिक कायद्यासमोर समान आहे. 5 न्याययंत्रणेचे स्वातंत्र्य. भारतातील न्यायालय सरकारच्या हस्तक्षेपापासून मुक्त आहे. ती घटनेचे रक्षण करतात आणि नागरिकांचे हक्क जोपासतात. शक्ती संतुलन. संविधानाने केंद्र आणि राज्य यांच्यातील सत्ता विभागणी केली आहे आणि विधिमंडळ, कार्यपालिका आणि न्यायपालिका यांच्यात शक्ती संतुलन निर्माण केले आहे, जेणेकरून कोणत्याही एका अंगाचा अतिरेक होऊ नये. संविधान आणि लोकशाही अविभाज्य घटक. भारतीय संविधान आणि लोकशाही हे एकमेकांशी अतूट गुंफलेले आहे. संविधान आणि लोकशाहीची रचना केली आहे. संसदीय लोकशाहीचे स्वरूप, निवडणुका कशा पार पाडल्या जातील, सरकार कसे बनेल याचे नियम संविधानात नमूद केले आहे. निवडणूक आयोगासारख्या स्वायत्त संस्था घटनाद्वारे स्थापन करण्यात आल्या आहेत, ज्या निवडणुका स्वातंत्र्य आणि निष्पक्ष पद्धतीने पार पाडतात. घटनेत दुरुस्ती करण्याची प्रक्रिया ही लोकशाही पद्धतीने संसदेद्वारे केली जाते, ज्यामुळे ती कालानुरूप बदलत राहील. भारतीय लोकशाहीला अनेक आव्हानांचा सामना करावा लागत आहे. भ्रष्टाचार, जातीयता, धर्मांधता, अपंग नागरिक, राजकीय हिंसाचार इत्यादी. पण संविधानाने दिलेली ताकद आणि लवचिकता यामुळे ही लोकशाही या आव्हानांचा सामोरे जात आहे. माहितीचा आधार RTI कायदा.
नव्या न्यायालयीन व्याख्या यासारख्या घटनात्मक उपाययोजनाद्वारे लोकशाही ही अधिक मजबूत होत आहे. भारतीय संविधान हा लोकशाहीचा आत्मा आहे आणि लोकशाही हे त्याचे शरीर. संविधानाने दिलेले मूलभूत हक्क, मार्गदर्शन तत्वे आणि शासनाची रचना यामुळेच भारतीय लोकशाही जगातील सर्वात मोठी आणि जिवंत लोकशाही बनली आहे. भारताचे यश हे या दोन्ही घटनांच्या यशावर अवलंबून आहे. घटनेने दिलेले अधिकार जाणून घेणे, मतदानासारख्या कर्तव्याचे पालन करणे आणि सतत जागरूक राहणे हा प्रत्येक नागरिकाचा संवैधानिक कर्तव्य भाग आहे. अशा प्रकारे भारतीय संविधान आणि लोकशाही ही एकमेकाची पूरक आहे आणि देशाच्या भवितव्याची गुरुकिल्ली आहे.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.